नमस्कार, मी कृष्णा धोंडीबा गुलदगड, कोळगाव डोळस सरपंच. गेली 10 वर्ष मी कोळगाव डोळसचे ग्रामपंचायत सरपंच म्हणून काम करत आहे. त्याचबरोबर Rubabdar Maharashtra Creation निर्मित सागरआप्पा शेलार प्रस्तुत बकुळा सखाराम घोटाळे ही वेबसिरीज आज संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होत आहे. तर त्या बकुळा सखाराम घोटाळे या वेबसिरीजमध्ये माझ्यासारख्या खेडेगावातल्या छोट्या कलाकारांना एक सामाजिक आणि राजकारण करत असताना ज्या क्षेत्रात मी काम करत होतो, कला क्षेत्रात मला कोणत्याही गोष्टीचा विषय हा वाव नव्हता, परंतु आमचे मार्गदर्शक आणि सर्वांचे लाडके सागरआप्पा शेलार यांच्या माध्यमातून मला या बकुळा सखाराम घोटाळे या वेबसिरीजमध्ये गुलाबरावची भूमिका म्हणून त्यांनी माझं पात्र निवडलं. त्याबद्दल आपणचं मनपूर्वक आभार. आणि त्याचबरोबर माझ्यासारख्या कलाकाराला या क्षेत्रात एक छोटा कलाकार म्हणून त्यांनी प्राधान्य दिलं. त्याचबरोबर प्रेक्षक वर्गांना असे विनंती की ही वेबसिरीज सर्वांनी पाहावा आणि Rubabdar Maharashtra Creation या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. इथून पुढं होणाऱ्या सर्वच नवीन प्रोजेक्टला सर्वांनी भरभरून प्रेम द्या अशी विनंती. धन्यवाद.